तर चला आज आपण काही रेसिपीचा व्हिडिओ नाही बघा. मी आज ना तुम्हाला ही मी रोजच्या जेवणामध्ये ही कढई यूज करते ना, ती कढई किती घासली तरी असं लाल लाल दिसते ना याला. तर हे बघा असं छान नाही वाटत हे. तर पाठीमागच्या साईडने पण असं लाल लाल झालं, तेलाचे वगळते जातात त्याला. तर एकदम पाच मिनटाच्या आत कढई कशी क्लीन करायची एकदम नव्यासारखी, तर तुम्हाला झटपट दाखवते मी बघा. ते बघा पाठीमागच्या साईडने पण भरपूर अशी खराब झालेली आहे आणि आतमध्ये बघा ते साफ तर होते, पण हे जे लाल लाल दिसत ना असे डाग, हे निघत नाही बघा. हे बघा किती घासलं तरी ते निघत नाही. तर चला झटपट साफ करूया. पहिलं गॅस चालू करायचा आणि कढई व्यवस्थित गरम होऊन द्यायची बघा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित गरम होऊन द्यायची, अजिबात थंड नाही कढईमध्ये टाकायचं. अर्धा कप एवढं विनेगर टाकायचं. गॅसची फ्लेम इथे मी फास्ट ठेवली. त्याच्यामध्येच आपल्याला अर्धा कप एवढंच पाणी टाकायचं आहे आणि आता ह्याला छान पाण्याला उकळी येऊन द्यायची आपल्याला. त्यानंतर इकडे बघा एक चमचा एवढं माझ्याकडं आपला खायचा सोडा होता तो टाकला मी याच्यामध्ये. आणि खायचा सोडा टाकल्यानंतर याला भरपूर असा फेस येतो बघा. आता याला काय करायचं, आपल्या गॅसची फ्लेम फास्टच ठेवली, याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण कढईला हे पाणी आपल्याला लाग लागण्याचं करायचं आहे. तर कढई आपली एवढी म्हणजे जास्त अशी खराब नाही आहे, फक्त हे लाल लाल होतं ना ते एकदम नव्यासारखं दिसायसाठी आपल्याला हे असं करायची ही प्रोसेस. आता आपण काय करूया, गॅस बंद करू आणि गॅस बंद करून एका ताटामध्ये हे पाणी काढायचं आपल्याला. तर आपण कढई घासणार आहोत तर हेच पाणी यूज करायचं आणि खालच्या साईडने पण त्याला ते पाणी थोडं थोडं असं लावून घ्यायचं. तर इकडे मी स्क्रबर घेतले बघा, नॉर्मली साबण घ्यायचं आहे आणि आपण जे पाणी आहे ना त्याच्यातच बुडून आपल्याला तेच पाण्याचा वापर करायचा. पहिलं तर हलक्या हाताने आपण याला घासून घ्यायचं, लगेच निघते बघा आणि एकदम नव्यासारखी चमचमीत अशी कढई आपली छान दिसते. तर तुम्ही आता हे घासून घेते मी आणि व्यवस्थित धुवायची. पाठीमागच्या साईडला पण थोडंसं तेच पाणी लावून थोडंसं हे साबण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली मी. तर तुम्ही बघू शकता इथे कढई आपली एकदम नव्यासारखी दिसते. ही Standard Steelची कढई आहे आणि ही ना लवकर घाण झाली का ते लाल लाल होती ना तर निघत नाही व्यवस्थित क्लीन. तर बघू शकता एकदम नव्यासारखी आपली कढई तयार झाली. तर तुम्हाला माझी झटपट सोपी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.